नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आज आपण दिव्यांगजनाचं जे संजय गांधी निराधार योजना याबद्दल, तसं फक्त हा विषय निराधार योजनेपुरताच नाही आहे, दिव्यांगजनाला सर्व ठिकाणी शासनाने मदत करावी याबद्दलचा हा विषय आहे. पण त्याच्यातले त्याच्यात मेन कॉन्सन्ट्रेट आपण निराधार योजनेशी करतोय. मग घरकुल त्याच्यात ते वेगळंच राहिलं, अंत्योदय रेशन कार्ड वेगळंच राहिलं, त्याच्याबद्दलच्या येणाऱ्या अडचणी वेगळ्याच राहिल्या. कोणी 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 सहकार्य करत नाही, कोणी सहकार्य करत नाही. कागद फक्त खेळवला जातो. ते कागद आपण जरी त्यांच्याकडे घेऊन गेलो तरी आपल्याला पण खेळवलं जातं. 2-2 3-3 महिने आपले पेन्शनचे पैसे अकाउंटमध्ये जमा होत नाहीत. हे रुटीन झालंय, रुटीन झालंय, रुटीन. आता मला तुम्ही सांगा, म्हणजे 1500 रुपये पेन्शन, 1500 रुपये पेन्शनमध्ये काय भलं होतं? लावा ना हिशोब, 1500 रुपयामध्ये काय करता येईल? ते कोणासाठी? जो दिव्यांग स्वतःच्या मोडक्या तोडक्या घरात राहतो त्याच्यासाठी तरी ठीक आहे, पण जो दिव्यांग हा इतर ठिकाणी राहतोय, त्याच्या घरात दुसरं कोणीच कमवणार नाहीये, बरोबर आहे. मग अशा दिव्यांगजनांनी या 1500 रुपयांमध्ये काय करायचं? बरं, असंख्य वेळा मागण्या मांडून झाल्या. आता परवाच अपंग जनता दलाने पुणे ते मुंबई पायी मोर्चा पण काढला. काय झालं त्याचं? त्यांना काय त्यांनी मिटिंग वगैरे झाली, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. विविध दिव्यांगाच्या संघटना आहेत, ज्या ॲक्टिव्हली काम करणाऱ्या संघटना आहेत, या संघटनेने पण याच्यामध्ये पुढाकार घेऊन घेतला नाही घेतला, किती घेतला, किती मिटिंग झाल्या, हा आपल्यापर्यंत पोहोचणारा विषयच नाही आहे. पण का नाही मंजूर झालं? परवाचा अर्थसंकल्प मांडला, त्याच्यामध्ये का नाही दिव्यांग हिताचं एखादं काम झालं? बरं, दुसरी गोष्ट मला एक सांगा, संजय गांधी निराधार योजनेमध्ये महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रात किती दिव्यांग आहेत याचा आकडा काढा. आणि या दिव्यांगजनाचा आकडा जर काढून प्रत्येक दिव्यांगजनाला 5000 नियमानुसार, बाकीच्या स्टेटचा जर विचार केला ना आपण, बाकीचे सगळे स्टेटची यादी तुम्ही व्हॉट्सअपवर वगैरे येते तुम्हाला, या सगळ्या स्टेटच्या यादीचा जर विचार केला तर काही स्टेट 5000 4000 देतात, मग महाराष्ट्रात 1500 रुपये का? याच्याबद्दल का नाही विचार केला जात? मग किती बजेटमध्ये फरक पडणार आहे? काढा ना. सगळ्या दिव्यांगजन ज्यांना संजय गांधी निराधार योजनाचे पैसे मिळतात त्यांची यादी काढा. सगळे दिव्यांगजन ज्यांना घरकुल मिळाले त्यांची यादी काढा. त्याच्यामध्ये किती जणांना घरकुल मिळाले, किती जणांना नाही मिळाले, या स्ट्रॅटेजिक स्टडी करा ना. या गोष्टीची स्टडी केली तर असा काय तिजोरीवर खर्च पडणार आहे? आणि मग त्या तिजोरीवरचा खर्च मग त्या गरजवंत दिव्यांगाला नको आहे का? तुम्हाला माहिती आहे 2020मध्ये माझ्या स्क्रीनच्या मागं आपण पाहताय, माझ्या मागच्या बाजूला एक स्क्रीन दिसते आपल्याला, त्याच्यात पाहताय आपण की 8 6/2020चं आपलं दिव्यांग कल्याण आयुक्तालयाचं पत्र आहे. त्या पत्राचा संदर्भ त्यांनी सहज पत्र काढलेलं नाही. त्या पत्राचा संदर्भ आहे सुनंदा भंडारी फाउंडेशनची सुप्रीम कोर्टाची केस. त्या सुप्रीम कोर्टाच्या केसच्या आधारे आयुक्त सरांनी 2020ला पत्र काढलं आणि त्या पत्राचं फक्त हेडिंग जरी आपण वाचलं, मी हेडिंग एक एक शब्द शांततेने वाचतो त्या पत्राचा हेडिंगचा, त्या पत्राचं हेडिंग जरी आपण वाचलं तरी त्या हेडिंगमध्ये दिव्यांगोत्तर हे पत्राचं हेडिंग आहे. दिव्यांगोत्तर व्यक्तीसाठी लागू असणाऱ्या शासनाच्या सर्व योजना व उपक्रमांचा दिव्यांग व्यक्तीस लाभ मिळणेकरता सदर योजना व उपक्रमाअंतर्गत देय असलेल्या निधीसाठी कमीत कमी 25% वाढ करणे. लक्षात येत आहे? ही कशी वाढ करणे माहिती का? या पत्रामध्ये ते छान नमूद केलं इथं की त्या पत्रामध्ये परंतु दिव्यांगत्व असणाऱ्या व्यक्तीस अशा प्रकारच्या योजना व उपक्रमांतर्गत देण्यात येणारे सहाय्य हे इतरांना लागू होणाऱ्या यासारख्या योजनेपेक्षा, म्हणजे संजय गांधी योजना मला असेल आणि दुसऱ्याला असेल, घरकुल योजना मला असेल आणि दुसऱ्याला असेल, तर दुसऱ्याला जी योजना दिली जाते त्या योजनेमध्ये तुम्ही जितकं प्रयोजन करता त्याच्यापेक्षा कमीत कमी 25% जास्त प्रयोजन दिव्यांग बांधवासाठी केलं पाहिजे. हे पत्र दिव्यांग कल्याण आयुक्त यांनी, बारकाईने बघा, हे पत्र दिव्यांग कल्याण आयुक्त यांनी प्रधान सचिव वित्त विभाग, सचिव सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग या दोन्हींना पण 2020 मध्ये पाठवले आहे. काय झालं त्या पत्राचं पुढं? तर म्हणजे पत्र फक्त कागदच आहेत का? त्या पत्राबद्दल का नाही विचार केला गेला? या पत्रामध्ये बाकीचे जे पॉईंट्स सांगितले ते मी थोडक्यात तुम्हाला समजून सांगतो, किंवा मग या पत्राची PDF माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून पण आपण ते डाउनलोड करून घेऊ शकता. अहो, दिव्यांगजनाच्या एक याच्यातला एक मुद्दा घेतो. अंत्योदय आपलं रेशन कार्डसाठीचा एक नवीनच मुद्दा असतो, नाही नाही एकटं राहिलं तर जमत नाही, नाही नाही तुम्हाला घर नाही तर जमत नाही. ज्यांना कुटुंब नाही, सोडून दिले आहे किंवा ज्यांना राहण्यास घर किंवा उपजीविकेचे साधन नाही अशा दिव्यांगत्व असणाऱ्या मुलासह व्यक्तीस पण सुविधा द्यायच्या. कुठल्या? आपल्या हक्काच्या सुविधा. कोणी दिलेल्या? 2016चं कोणतं कलम? 24. 2016 दिव्यांग हक्क कायद्यातलं कलम नंबर 24 या सगळ्या गोष्टी स्पष्ट म्हणतंय. त्याच गोष्टी परत रिमाइंड करण्यासाठी आयुक्त सरांना तुम्हाला पत्र द्यावं लागतंय. त्या पत्राच्या मागचं कारण सुप्रीम कोर्टाची सुनंदा भंडारीची केस, सुप्रीम कोर्टाच्या केसला व्हॅल्यू नाही, आयुक्त सरांच्या पत्राला व्हॅल्यू नाही, दिव्यांग हितासाठी काहीतरी करावं याला व्हॅल्यू नाही, दिव्यांगांना थोडंसं बरं जीवन जगू द्यावं याला व्हॅल्यू नाही. बस आम्ही फक्त एकच करायचं, खितपत जगायचं, याचना करायच्या. माझा अधिकार असताना याचना का?
माझा अधिकार आहे तो. मला माझ्या दिव्यांग हक्क कायदा 2016, त्याच्या अगोदरचा 1995, त्याच्या अगोदर नंतरचा 2005 आणि या कायद्याला अनुषंगून काढलेले सगळे ऑफिस मेमोरंडम, परिपत्रके अशा प्रकारचे पत्र, या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हाला अधिकार मिळाला आहे. मग का नाही दिला जात? पण खेदाने एक सांगतोय मी, शासन जेवढं जिम्मेदार आहे, सरकारी अधिकारी जेवढे जिम्मेदार आहेत तेवढेच आपण आहोत. एखादा मोर्चा, एखादा आंदोलन जर व्हायचं असेल तर आपण किती दिव्यांग त्या ठिकाणी हिरिरीने भाग घेतो आणि घेत नसेल तर का घेत नाही? फक्त सोशल मीडियावर याच्याबद्दलचं परिपत्रक मिळत का, याची माहिती मिळेल का, एवढं लिहून होणार आहे का? ते परिपत्रक मिळाल्यानंतर समजा तुम्ही माहिती मागितली आणि ती मिळाली, ती मिळाल्यानंतर त्याचा सखोल अभ्यास तुमच्यापैकी आपल्यापैकी किती दिव्यांग लोक करतात? आपल्या अधिकारासाठी जर आपल्याला भांडायचं असेल तर या सगळ्या गोष्टीचं सखोल ज्ञान आपल्याकडे असणं जरुरी आहे. याचना करून कुठलीही गोष्ट होऊ नये किंवा आपण मागू नये या स्पष्ट मताचा मी आहे. तो माझा अधिकार आहे आणि त्याच्यासाठी मला बोललंच पाहिजे. संघटना कुठलीही असू द्या, वेगवेगळ्या नावाच्या संघटना, वेगवेगळ्या मेहनत करणाऱ्या संघटना असतील, कुठलीही संघटना असू द्या, पण ज्यावेळेस दिव्यांगजनाचं एखादं काम, सार्वजनिक काम, वैयक्तिक जाऊ द्या, सार्वजनिक दिव्यांगजनाचं एखादं काम जर आपल्याला करून घ्यायचं असेल, तुम्हाला मला प्रत्येकाला एकत्र यावं लागेल. मध्ये तो पायदळ मोर्चा निघाला, किती दिव्यांग त्या मोर्चामध्ये सहभागी झाले? अशा अनेक अनेक उदाहरणं. ते एक उदाहरण घेतोय मी. किती दिव्यांग त्याच्या 200-300 दिव्यांग, काय होणार त्याच्याने? कुठे तुमची एकी? आणि जर तुम्ही एवढे तुटपुंजे दिव्यांग एकत्र येऊन जर तुमच्या मागण्या मान्य करत असाल तर त्याला व्हॅल्यू कधी मिळणार? कोण किंमत देणार त्याला? आता मी परवाच जाकीरभाईवरून माझं बोलणं झालं तर 14 मार्च उद्याची येईल ती, त्या 14 मार्चला आत्मदहन करण्याचं काहीतरी पत्रक वगैरे त्यांनी काढलं आहे. काय होणार? किती जण त्या ठिकाणी पण त्यांना सपोर्ट करणार? विविध संघटना, एक उदाहरण देतोय मी जाकीर त्या अपंग जनता दलाचं, विविध संघटना, आपली बच्चूभाऊची प्रहार संघटना आहे, बाकी संतोष निकोडे सरांची संघटना आहे, अशा विविध संघटना, आपले सुरेश उपाध्याय सर एवढं दिव्यांगजनासाठी काम करतात, त्यांची दर रोज म्हणजे दर रविवारी एक दिव्यांगजनाच्या हिताची एक मिटिंग असते. विषय तो नाही आहे. हे जे सर्व मेहनत करतायत ना, या मेहनती दिव्यांगजनांना परिपूर्ण नॉलेज मिळावं म्हणून आहे. नॉलेज घेणं जरुरी आहे आणि त्या नॉलेजच्या आधारे भांडणं जरुरी आहे. आता या परिपत्रकामध्ये एक एक जर पॉईंट तुम्ही बघितला ना मित्रांनो, तर दिव्यांग हिताच्या कितीतरी गोष्टी आणि महत्त्वाच्या गोष्टी आपल्या हक्क कायद्यातून तेच परत आयुक्त सरांनी लिहिलं आहे. त्याच्यातला आणखीन एक पॉईंट बघा, पॉईंट ए, तर दिव्यांग असणाऱ्या ज्या व्यक्तीस राज्य कर्मचारी विमा योजना किंवा कोणतीही शासनाने प्रायोजित केलेली कोणतीही विमा योजना अंतर्गत सुरक्षा देण्यात आली नसेल तर अशा व्यक्तीसाठी सर्वसमावेशक अशी योजना, विमा योजना असावी. कुठे?
स्वावलंबन विमा योजना काढली होती, काय झालं त्याचं? बरं, महाराष्ट्र स्टेट असं काही करू शकतं का? त्याच्यावर कधी विचार झालाय का? जर झाला नसेल तर का नाही झाला? आपण इतर घटकासाठी विमा जसं बनवता, शेतकरी, पीक या सगळ्या गोष्टीचा विमा बनवता, असं दिव्यांगजनासाठी का नाही केलं जात? सरसकट नका करू. जे दिव्यांगजन बरे आहेत, त्यांचं कमाई व्यवस्थित आहे, त्यांचा उदरनिर्वाह चांगला चालतो, ठीक आहे, असे दिव्यांग सोडा. पण ज्यांना नितांत गरज आहे अशा दिव्यांगजनाचं का? इथं 1500 रुपये द्यायचे पेन्शन म्हणून त्या दिव्यांगजनाला इतर कुठलंही उपजीविकेचं साधन नाही, त्यांनी आपलं मेहनत करून कसं तरी जीवन जगायचं आणि अचानक जर आरोग्यविषयक समस्या आली तर काय करायचं, कुठं जायचं? ठीक आहे, असं म्हणलेलं आहे की त्यांना या सगळ्या गोष्टी मोफत मिळाव्या, शासन दरबार व्हावे, शस्त्रक्रिया व्हावं, किती ठिकाणी लागू केलं जातं आणि किती जास्त ठिकाणी दिव्यांगजनाची हेळसांड होते. करा ना, कागदावर करण्यापेक्षा दिव्यांग हिताच्या काही योजना आणा ना, लागू करा ना. याच्यामध्ये दोन गोष्टी होतील, आम्ही दिव्यांगजनाचे म्हणजे राजकीयदृष्ट्या पण फायदा होईल आणि आशीर्वाद मिळतील ना. राजकीयदृष्ट्या फायदा होणार नाही असं वाटण्याच्या मागचं कारण तुमच्यात माझ्यात एकी नाही. परत एकदा सांगतो, संघटना आपल्या आपल्या जागेवर, संघटना वाढवणं हे त्या संघटनेच्या कार्यकर्त्याचं काम. पण ज्यावेळेस कुठलीही संघटना कुठलाही एक चांगला उपक्रम राबवण्यासाठी पुढे येते त्यावेळेस मात्र आपल्या हिताचा, त्यावेळेस मात्र सर्व दिव्यांगजनांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आणि हे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत अशा सगळ्या योजना, अशा सगळ्या गोष्टी कागदावरच राहतील, ते फक्त आपण परिपत्रक म्हणूनच बघणार आहोत. हे पत्रकं लिहावं लागतात. घरकुल योजनेमध्ये काय मदत होते याचा अभ्यास व्हायला पाहिजे, संजय गांधी पेन्शनमध्ये काय मदत होते, इतर बाकीच्या सगळ्या गोष्टी, विमा या गोष्टी कधी मिळणार आहेत माझ्या हक्काच्या मला. त्याच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून, हा ठीक आहे, हा एक विषय आहे, पत्र आहे, पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एक विनंती करतो मी, सर्वजण एकत्र या, सर्वजण जागे व्हा, जागे व्हा. दुसऱ्यांना माहिती विचारत बसू नका, स्वतः माहिती घेण्याचा प्रयत्न करा. कुणाला तरी फोन करायचा, त्याच्याकडून माहिती घ्यायची नका करत बसू एकोटाने. हां, एखादा विषय कळत नसेल, क्रिटिकल असेल, किचकट असेल, अवघड असेल, अशा ठिकाणी ठीक आहे, स्वतः माहिती घ्या ना त्या गोष्टीची. आणि हे करून जर आपण पुढे गेलो तर पुढील काही वर्षामध्ये मात्र आपल्या जवळजवळ सर्व मागण्या मान्य होतील. इतर स्टेटमध्ये पॉंडिचेरी नावाचं स्टेट आहे, किती मोठी सवलत आहे तिथं, किती मोठी सवलत आहे. मग पॉंडिचेरीचा आदर्श बाकीचे स्टेट का घेत नाही? तर या संदर्भातला हा व्हिडिओ, आता व्हिडीओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्र.